काय म्हणलं एवढे म्हणले मी तुम्हाला एक म्हणले म्हणलं नाही सर म्हणजे इथपर्यंत केलं त्यांनी आता आपण दिलेला शब्द पाळा त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बप्पाचं माळाजवळ असो माळाजवळ कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारी जे करण्यासारखं त्याला कमळ ते विलयतले माझ्या गावात शंभर दोनशे क्षमता जास्त होतील कोणाला ताईला। ते करून घेणं गरजेचं होतं मला आपल्याला उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते वरी शिक्का नको बरोबर त्याचाही फायदाच आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण बाकी दोन तीनशे शहात्तर बुत सगळी यंत्रणा मी पप्पान देऊन टाकले हे बी तितकंच करमाणे दिली म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसती यंत्रणा नाही पैसे देऊन यंत्रा पैसे बी दिलेत बाप्पाला पैसे आम्ही आता यायला होतो वाळव्याला सगळे यंत्रणा दिशातून घ्यावेस मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्यावेळेस मनात हो काय झालं बरं का म्हणजे हे ह्या वातावरणामध्ये नाही मी आधीच ठरलो होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी बैला विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत होते म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात्रात्र थांबलो मुंबईत हे आराम करू लय खालच्या पातळीत अरे लय माय खाली म्हणून यायचं ना आपलं त्यांना छेट आपण काही विषय नाही बीटमध्ये एखाद धनंजय मुंडे गाडी फुडू मी सारखा फाटका माणूस तुम्ही तर आपण करू ते पण कधी ते इकडे आलो इकडे आलो मग ते फडत मी माझे त्याला एक ठोका एक दगड आपण पन्नास हजार दोन कोटी खर्च भर प्रेस घेऊन काही बोलतो ना पुन्हा कसलं नाही अंगावर जातो पुन्हा प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो तुम्ही विनिंग असतानी किंवा तुम्ही दहा पाच टक्क्यात मायनस येत असं जरी वाटलं तरी पक्ष तुम्हाला पुन्हा सोडत आपला प्रवेश घेऊन टाकतो ना आपण तीन सात मधून लवकर कमावू आणि प्रवेश तयार ठरवून आपण काय करू नका उद्या मैबाईला बोलू आपण बसू ती गई बप्ली बी लयचे याच्यावर आणि मै बाप्पा काय तो दरबारी म्हणून सदार आहे त्याची आपल्याला काय अडचण नाही त्याची आपल्याला काय अडचण नाही आपल्याला त्याची नाही आपल्या तिघाची एका मग अडचण नाही त्याला आपल्या तिघाच्या काश्मीर त्याला माणसं गोळा करायचे पक्षासाठी तर मला सांगा मी तर लगेच फोटो काढून पवार साहेबातला दुकान याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला ते तर आहे आता एवढं मोठं त्याला काय वैभव आपण तिथं बसलो अरे मग आम्ही होय सगळी गर्दी करीन त्याला रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी जनता दरबार तिथं सुरू करू आपण एवढी मोठी वास्तू आहे ना काय आपण हे हा कम्प्लीट तिथं आपण कार्यक्रम घेऊ कुठं स्टेडियमला आणि तिथं एक पवार साहेबांची सभा बी घेऊ जयंत पाटलाची सभा घेऊ हे कार्यक्रम बी होऊन जाईल आणि माहोल बी तयार होऊन जाईल एवढी मोठी सभा म्हणलं सगळं मंत्रिमंडळ तुमच्या पक्षाला पक्षाने सगळे लोक येतील सगळ्या प्रवेशाला बाबूसाहेब सगळं आपण मोठा झिंदी कार्यक्रम ठेवू संध्याकाळी पाच सहाचा सा कार्यक्रम ठेवू म्हणजे सात सहा सातला सुरू झाला पाहिजे म्हणजे थोडंसं जवळ आलं की लोक जरा हा फक्त पावसाळा संपल्यावर लागून पावसाळा पिरियड मध्ये जमणार नाही तर मग मंडप मंडप्झ करू लवकर करावं लागेल वेळ नाही तुम्हाला निकालानंतर सगळे चित्र बदलणार काय काय ना चार निकाल लागायचे आधी आपलं ठरवा निकाल काही बी लागू आमचं ठरलंय म्हणून चार जून चार शब्द देऊन टाकू पण उद्याच आपण फायनल करू बैठक आणि लगेच आपण जयंत पाटील साहेबांना बोलू आणि बाप्पा आपण जाऊन त्यांची भेटू भेट घेऊ बाप्पाला मतदानाच्या आदल्या दिवशी जाऊन भेटून केज मध्ये सगळं नियोजन लावून आलो रातो रात मी भागवत थर गेलतो माहिती हे तुम्हाला कळलं नाही लगेच त्याला माझ्या झिरो मध्ये गेलो काय असतं कोण ना कोणी असतं नाही ना पुरुष नव्हता ना सगळे बापान माणसं पडले लाईटी बंद केल्या त्या बांगल्याच्या मग कस काय होणार मला तेच कळलं